सर्वांना नमस्कार. अर्जुन मयुरी लव्ह स्टोरीचे एकशे अठ्ठेचाळीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आज रविवार होता. सॉरी घरीच होती म्हणून जरा जास्त झोपला होता तो. सचिन आणि लतासुद्धा त्यांच्या रूममध्ये होते आणि आज प्रीतीसुद्धा येणार होती. खूप दिवसांनी माहेराला. खूप दिवसांनी म्हणण्यापेक्षा लग्न झाल्यापासून ती आलीच नव्हती, कारण अर्जुन मयुरी तिला जाऊन भेटून यायचे. तीसुद्धा सुखात होती तिच्या घरी. लग्न झालं आणि दोन तीन महिन्यातच प्रेग्नंट राहिली. प्रेग्नेन्सी, छोटं बाळ यामुळे तिला यायला जमलंच नाही. आता तिची मुलगीसुद्धा तीन चार महिन्यांची झाली होती. ती येणार होती मयुरीला आणि दादूला भेटायला, म्हणून मयुरीने आज काहीतरी बेत आखला होता जेवणाचा. मयुरी किचनमध्ये होती. तिनं आज इडल्यांचा घाट घातला होता. प्रीतीला इडली चटणी आणि सांभर खूप आवडायचं, म्हणून नाश्त्याला तिनं ते बनवलं होतं. आणि स्वयंपाकामध्ये तिच्या आवडीचं पनीर, मसाले भात आणि बरंच काही. आणि अर्जुन उठला, फ्रेश होऊन बाहेर आला. त्यानं इकडे तिकडे पाहिलं आणि तिला गपकन मिठी मारली. ती हसून म्हणाली, गुड मॉर्निंग अर्जुनराव. तो म्हणाला, गुड मॉर्निंग बायको, आज काय केलंस? असं म्हणत तो ॲपल चिरत होता. ती म्हणाली, इडली. अरे वा, मला दे ना पटकन. ती म्हणाली, हो हो देते, पण सगळ्यांसोबत. तो म्हणाला, मयू मी आत्ताच दोन तीन खातो ना, मलाही खूप आवडते. आणि ओल्या नारळाची चटणी केलीस ना? हो, ती म्हणाली. मग तर सॉरी डबल खुश. त्यानं तिला ॲप्पल चारलं आणि स्वतःच चटणी घेतली आणि इडली खाऊ लागला. ती म्हणाली, काय हे असं उभ्या उभ्या खातं का कोणी, खाली बसून खाना. आणि चावट अर्जुनराव म्हणाले, मला उभ्या उभ्याच मजा येते. आणि तिनं इकडे तिकडं पाहिलं की कोणी ऐकत तर नाही ना. मग तो म्हणाला, इडली खायला बरं का, तुला काय वाटलं? आणि ती त्याला एक फटका मारत म्हणाली, नालायक कुठले, कधी सुधारतील काय माहीत. चावटपणा आणि फाजीलपणा यांच्या तोंडाला बांधलेला असतो. तो तिच्या तोंडात इडलीचा घास घालत म्हणाला, घे तू पण खा, बघ किती सुंदर लागते. ती म्हणाली, मला नको, खा तुम्हीच, मी प्रीतीसोबत खाईन. तो म्हणाला, अगं खा गं, माझ्या बछड्याचा एक घास खा, त्याला खायचा असतो पण तूच नाही खात, त्यालाही असंच माझ्यासारखं उभ्यानं करायला आवडतं. आणि तिनं डोळे मोठे केले. अगं म्हणजे खायला आवडतं असेल तर, असं म्हणून जीभ चावली आणि पुढे म्हणाली, निघाली का गं प्रीती? हो, आता येईलच इतक्यात, नऊ वाजत आले की. तुम्ही तर काळजीच करत नाही ना? तो म्हणाला, आता मी कशाला काळजी करू, तिची वहिनी असताना. आणि तो पुढे म्हणाला, अजून काही आणायचं असेल तर सांग, मी आणून देतो, तिच्या सेवेत काही कमी पडायला नको. ती म्हणाली, नको, आहे सगळं, आजच्यासाठी मी सगळं केलं, पण उद्या तिलाच विचारून आणूया तिच्या आवडीचं आणखीन काही.
आणि ऐका ना, बाळासाठी काहीतरी घेऊया ना, आणि प्रीतीसाठी साडीसुद्धा. तो म्हणाला चालेल. त्यांचं असं बोलणं चालू असतानाच दारात गाडी आली आणि अर्जुन पळतच बाहेर गेला. तिला पाहून खूप आनंद झाला त्याला आणि तीही इतक्या महिन्यांनी माहेर घर बघून फार हरखून गेली होती. मग अजयने गाडी पार्क केली आणि दोघेही खाली उतरले. मयुरीने भाकर तुकडा ओवाळून टाकला. तिच्या पायावर पाणी ओतायला तिला वाकता येईना. तर अर्जुन म्हणाला थांब, आणि त्यानंच बहिणीच्या आणि तिच्या नवऱ्याच्या पायावर पाणी ओतलं. प्रीती लाजून म्हणाली, दादू राहू दे ना, तू कशाला करतोस हे, मला लाज वाटते. अजय सुद्धा म्हणाला, अर्जुन दादा अहो हे काय, याची काही गरज आहे का, नको हे करायला. अर्जुन म्हणाला, पाहुणे मान आहे तुमचा तो, तेव्हा आम्ही मान खाली घालून तो तुम्हाला द्यायचा आणि तुम्ही मान ताठ करून घ्यायचा. आता काय बोलणार? अर्जुनराव काही ऐकणार नव्हते. मग आत आल्या आल्या मयुरीने त्यांना पाणी दिलं. लता चहा बनवत होती. मग प्रीती म्हणाली, वहिनी हिला कुठे ठेवू? अर्जुन म्हणाला, कुठे ठेवू म्हणजे, तिला अजिबात खाली ठेवू नकोस, आणि इकडे माझ्याकडे मला दे, लबाड कुठली. असं म्हणून त्याने त्याची चिमुकली इवली इवली परीसारखी पांढरी शुभ्र भाची हातावर घेतली आणि सोफ्यावर बसून मयुरी म्हणाली, आणा इकडे माझ्याकडे, लहान आहे ती, तुम्हाला नाही सांभाळता येणार. तो म्हणाला, अरे वा, असं कसं, मलाही येतात लहान मुलं सांभाळायला, मला नाही जमणार असं एकही काम नाही जगात. असं म्हणून त्यानं शिट्टी वाजवत शिट्टीवर गाणं म्हणायला सुरुवात केली. फू बाई फू फुगडी फू, दमलास काय माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू. आणि ती चिमुकली लगेच खुदकन हसली गालात त्याची शिट्टी ऐकून. तसे सगळेच हसले आणि मयुरी हट्ट करत म्हणाली, बास ना आता, द्या ना माझ्याकडे. पण अर्जुन देतच नव्हता. लहान मुलांना सुद्धा त्याचा लगेच लळा लागायचा. अर्जुनराव होतेच मस्त, त्यांची सोबत असेल तर कोणालाही बोर होत नाही की त्यांची संगत नको असं होत नाही. आणि लता चहा घेऊन आली सगळ्यांसाठी. मयुरी चहा घेत नव्हती, दूध प्यायची. मग ती म्हणाली, आता तरी द्याल का नाही? आणि तो म्हणाला, पण चहा पिऊन झाला की लगेचच मला परत पाहिजे, कळलं? आणि मयुरी म्हणाली, बसा वाट बघत. असं म्हणून ती तिला घेऊन बेडरूममध्ये गेली. मग चहा झाला. प्रीतीसुद्धा बेडरूममध्ये गेली. अर्जुन, सचिन आणि अजय गप्पा मारत होते. लता म्हणाली, मयुरीताई नाश्ता कधी वाढायचा? मग मयुरीने लता आणि प्रीतीची सुद्धा ओळख करून दिली. तसं प्रीतीला सचिनला पाहूनच कळलं होतं, पण ओळख नव्हती. लतानेही ती छोटी हातावर घेतली, छान गुटगुटीत होती. मग दहा मिनिटात सगळे नाश्ता करायला बसले. लता आणि मयुरी नाश्ता वाढत होत्या. प्रीतीचं बाळ झोपलं होतं आणि अचानक बाळ रडायला लागलं. प्रीती उठणार इतक्यात मयुरी म्हणाली, बस तुम्ही, मी घेते तिला. लता म्हणाली, ताई तुम्ही बसा, तुम्हीही अवघडलेला आहात, मी घेते ना. आणि मयुरी म्हणाली, अगं राहू दे. आणि अर्जुन उठला आणि म्हणाला, तुम्हाला अशा अवघडलेल्या बघून आम्हालाच अवघडल्यासारखं वाटतंय, तुम्ही दोघेही अवघडले आहात, बसा शांत, मीच घेतो, तसाही माझा नाश्ता मगाशी झाला आहे. आणि अर्जुनराव बेडरूममध्ये गेले आणि पुन्हा तिला खेळवू लागले. थोड्याच वेळात ती पुन्हा शांत झोपली, छान झोपली. आणि मयुरी आत गेली तर अर्जुन तिला थोपटत झोपवत होता. ती फार कौतुकानं बघत होती मामा भाचीकडे. आणि तो म्हणाला, मयू ये ना इकडे, किती क्यूट आहे बघ ना, अगदी प्रीतीसारखी वाटते आता. ती म्हणाली, तुम्हाला आठवतं प्रीती लहानपणी कशी दिसायची ते? तो म्हणाला, अगं फोटो आहेत ना, तुलाही दाखवीन पण नंतर. पण मयू, मलाही असंच गोड गोंडस गोरं गोमटं बाळ पाहिजे, अगदी तुझ्यासारखं. ती म्हणाली, मग मुलगी होईल चालेल का? पण तुम्हाला तर बछडा पाहिजे ना. आणि मला तर तो अगदी तुमच्यासारखा हवाय, एकदम चिकना टवका रुबाबदार आणि जालिम घायाळ असणारी त्याची नजर. त्याला बघितला की मुली मागे लागल्या पाहिजेत. आणि अर्जुन म्हणाला, मयू अगं काय हे, अगं मुली मागे लागत नसतात, मुलं मागं लागतात आणि मुली पुढे असतात. असं म्हणून तो दिलखुलास हसला. आणि मयुरीला त्याच्या बोलण्याचा मतितार्थ समजला आणि लाजून हसत ती म्हणाली, देवा किती हो नालायक तुम्ही, जरा तरी भान ठेवून बोलत जा ना, पाहुणे आहेत घरात, कोणी ऐकलं तर काय म्हणतील? आणि अर्जुनराव शब्दांचे खेळ करत म्हणाले, काय म्हणतील तेव्हा, त्यांना माहीत आहे की मी तुझ्या मागे लागलो होतो, पण तू लागूनच दिलं नाही लग्न होईपर्यंत. आणि पुन्हा मोठ्याने हसायला लागला तो. आणि मयुरी आता त्याला फटके देत म्हणाली, फाजील कुठले, चला हो बाहेर. आणि अर्जुनराव पुन्हा हसत म्हणाले, अगं आता मी दुसरीकडे कुठे लागू, I mean कुठे जाऊ? आणि तिने लाजून ओंजळीत तोंड लपवून बसली. आता अर्जुनराव काही केला तिचा पिच्छा सोडणार नव्हते. आणि ती म्हणाली, मीच जाते बाहेर. असं म्हणत ती गडबडीत उठायला गेली. तशी पोटात थोडी चमक आली आणि ती ओरडली, आई ग. अर्जुन म्हणाला, मयू अगं काय झालं, काय होतंय का तुला? ती म्हणाली, काही नाही, थोडी चमक आली. तो म्हणाला, मयू डिलिव्हरी तर होणार नसेल ना तुझी? कारण डॉक्टर म्हणाल्या होत्या आठ महिने पूर्ण झाले आहेत, काळजी घ्या, आठ महिन्यात बाळ परिपक्व होतं आणि ते कधीही जन्माला येऊ शकतं. ती म्हणाली, हो ना, पण तसं काही नाही आता, आपलं बाळ पूर्ण मॅच्युअर होऊनच जन्म घेणार, बघाच तुम्ही, कारण तो तुमचा बछडा आहे, तो त्याच्या ठरलेल्या वेळेलाच येणार. आणि अर्जुन म्हणाला, पण तू आता आराम कर ना, नको ना दगदग करत जाऊ, कशाला उठतेस लवकर आणि नाश्ता वगैरे करत असतेस. ती म्हणाली, अर्जुनराव मुलगी सासरी असली की तिचा नवरा जवळ असला हे असंच असतं, तिला कितीही आराम करायला सांगितला तरी तिच्याच्यानं आराम करणं होत नाही. एकतर लाजून किंवा काळजीपोटी ती काही ना काही करतच राहते सारखं सासरी तिच्या, म्हणून तिला माहेरी घेऊन जातात, कळलं? आणि आता अर्जुनरावांना हे पटलं होतं. तो म्हणाला, खरं आहे, बायकोची सगळ्यात जास्त काळजी असते ती म्हणजे नवरा. त्याच्यासाठी ती नको म्हणालं तरी धडपडत असतेच, म्हणून नवऱ्यापासून लांब ठेवतात तिला. ही प्रथा खरंच योग्य आहे हा मयू? पण मला नाही जमणार तुझ्यापासून दूर राहायला. असं गाल फुगवून म्हणत त्याने तिला पाठीमागून घट्ट मिठी मारली आणि ती म्हणाली, सोडा बरं, बाळ उठेल. अगं तिला काय कळतंय? अहो असं काय करता, कोणीतरी येईल ना, सोडा मला. पण तो काही ऐकतच नव्हता आणि त्यानं तिचं तोंड त्याच्यासमोर करून तिला किस करायला गेला. इतक्यात ती म्हणाली, प्रीती आली. आणि अर्जुन म्हणाला, मयू मला फसवू नकोस, तू खोटं बोलत आहेस, एक किस तरी मी घेणारच. मयुरी म्हणाली, अहो खरंच प्रीती आली, सोडा ना. आणि तो तिला काही सोडत नव्हता आणि प्रीती खूप हसायला लागली आणि म्हणाली, वहिनी दादू अजून सुधारला नाही ना? तसा अर्जुन चाट पडला आणि गोरा मोरा होऊन लांब झाला तिच्यापासून. आणि त्याची ही अवस्था पाहून प्रीती खूप हसली आणि मयुरी त्याला डोळे मोठे करून दम देत होती. प्रीती म्हणाली, वहिनी अगं चिडतेस काय अशी, तू आहेसच इतकी गोड, त्यामुळे दादू तुझ्यावर लट्टू आहे. असं म्हणत तिने मयुरीच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाली, नको जास्त लाजू, अगं खूप प्रेम करतो तो तुझ्यावर, त्यामुळे असं करतोय तो. आणि मयुरी म्हणाली, अगं पण वेळ काळ काही असतो की नाही, तुझा दादू कधी पण सुरू होतं, पाहुणे आहेत ना घरात. अर्जुन म्हणाला, बघ प्रीती, तुझी वहिनी तुझा अधिकार या घरावरचा तुझा हक्क सोड म्हणत आहे. मयुरी म्हणाली, आता मी असं कुठं म्हणाले तरी का, बघ प्रीती असं करतात नेहमी. अर्जुन म्हणाला, मग तू तिला लगेच पाहुणी करून टाकलीस, हे घर तिचंही आहे हो की नाही? आणि प्रीती आता तू आठ दिवस तरी राहायचं इथं, कळलं? ती म्हणाली, नाही दादू, फक्त आजची रात्र मी राहणार, उद्या सकाळी जाणार, यांना काम आहे. तो म्हणाला, पण तुला नाही ना काही काम, तू राहायचं म्हणजे राहायचं, मी बोलतो अजयशी. नाही रे दादू, तुला करमत नाही ना वहिनीशिवाय, तसंच त्यांना पण माझ्याशिवाय करमत नाही, म्हणून ते हो म्हणतील तुला घाबरून, पण मीच राहणार नाही. आणि अर्जुन म्हणाला, बरं बाई, जशी तुझी इच्छा, माझं काही म्हणणं नाही, तुम्हा नवरा बायकोच्या मध्ये मी अजिबात पडणार नाही. असं म्हणून तो बाहेर गेला. मग दुपारी जेवण करून शॉपिंगला गेले अर्जुन मयुरी. प्रीतीसाठी साडी, तिच्या नवऱ्याला कपडे, बाळाची खेळणी, त्याची कपडे आणि छुमछुम वाजणारं पैंजण आणलं. मग एक रात्र पाहुणचार घेऊन ही माहेरची पाहुणी सकाळी निघून सुद्धा गेली. आणि संध्याकाळी अर्जुन मयुरी पायाचे गोळे ओढत होता तिच्या. वजन वाढल्यामुळे ते खूप दुखायचे. अर्जुनराव मयुरीला म्हणाले, मयू तुला काय हवं गं तुझ्या नवव्या महिन्याचं गिफ्ट सांग ना.
ती आज जरा हटके मूडमध्ये होती आणि म्हणाली, सिर्फ तुम. आणि अर्जुन हसला, म्हणाला, ते तर आहेच गो, मी फक्त तुझाच आहे, पण जरा वेगळं काहीतरी माग ना, काहीतरी हटके. ती म्हणाली, माझा नवरा आहेच की हटके सगळ्यात. आणि तो म्हणाला, मयू काहीतरी चॅलेंजिंग असं जे आणण्यासाठी प्रयत्न करावे लागतील मला, असं माग. सगळं कसं गं साधं सोपं असतं तुझं. ती म्हणाली, मागू का? तो म्हणाला, माग. आणि ती म्हणाली, कुंकवाचा करंडा आणा. तेच राहिलं होतं, तो आणला की मग माझं सगळं झालं, सौभाग्यचिन्ह पूर्ण. हे बघ, हे तर किती सोपं मागितलंस तू. ती म्हणाली, हे सोपं नाही अर्जुनराव. कुंकू म्हणजे आयुष्यभर साथ देण्याचं वचन, सुखदुःखात एकमेकांचं अश्रू पुसणं, त्याच्या हृदयात शिरून त्याचं हृदय होणं, विश्वास जपणं हे सोपं नसतं काही. उलट पैशानं कोणतीही गोष्ट विकत घेता येते अगदी सहज, पण मी आयुष्यभर तुझा आहे हा एका स्त्रीला दिलेला विश्वास फार अनमोल आहे. फक्त तिचाच होऊन राहणं हे फार कठीण आहे आणि मला तुमची साथ अशीच आयुष्यभर हवी आहे. आणि नेहमी शब्दांचे खेळ करून तिला खुळी समजणारे अर्जुनराव आज भारावून गेले तिचं बोलणं ऐकून. तीही काही कमी हुशार नव्हती, पण तिने नवऱ्याचा हट्ट पुरवायचा असं ठरवून त्याच्या कलानं घ्यायचं ठरवलं होतं. जास्त डोकं न लावता मुंगी होऊन साखर खायची असं ठरवलं होतं आणि त्याच्या प्रेमाचा गोडवा ती चाखत होती. मग तो हसून म्हणाला, आणतो तुझं गिफ्ट, पण मी तुला इतकी गिफ्ट दिली, मग मला त्या बदल्यात एकच रिटर्न गिफ्ट पाहिजे. ती हसून म्हणाली, देईन ना तुमचा बछडा. तो म्हणाला, हो ना, ते तर सर्वात बेस्ट गिफ्ट असेल माझं, जगातलं सगळ्यात सुंदर गोंडस. आणि तो तिच्या शेजारी येऊन झोपला आणि तिच्या गालावर किस करायला लागला आणि म्हणाला, अरे बापरे, किती गरम होतंय ना मयू. ती म्हणाली, हो ना हो, आता मे महिना लागला ना. आणि अर्जुनराव तिचं अनुमोदन मिळाल्यासारखं वाटून घाई करत म्हणाले, चला चला, खूप गरम होते, काढा कपडे. असं म्हणत स्वारीने स्वतःचा टी शर्ट काढून टाकला आणि तिला म्हणाला, हे काय घातली साडी, चल काढ पटकन. असं म्हणत तिचा पदरही तिच्या छातीवरून दूर केला आणि ती हसून म्हणाली, ओ अर्जुनराव, कसली घाई चालली आहे तुमची? हं? कशाची घाई झाली तुम्हाला एवढी? हां, काय चाललंय काय तुमचं? आणि तो लाडात येऊन म्हणाला, I love you बायको. नाही ते कळलं मला, पण हे कपडे काढायची काय भानगड, घाला तो टी शर्ट. ती त्याला दम देत म्हणाली. तो डोकं खाजवून म्हणाला, मयू अगं गरम होतंय ना, तूच म्हणालीस की. ती म्हणाली, हो होतंय, पण इतकं पण नाही की कपडे काढून टाकले पाहिजेत. मग तिचा हात पकडून जवळ ओढत म्हणाला, कसं आहे ना मयुराणी, हा मे महिना सुरू आहे ना, मग रात्री काही पण होऊ शकतो. अचानक वादळ येऊ शकतं, तुफान वळवाचा पहिला पाऊसही पडू शकतो, विजेवर वीज आदळू शकते, एकमेकांचा करंट लागून काहीही होऊ शकतं. म्हणून आपण आपलं तयारीत असलेलं बरं ना, म्हणून काढले कपडे.
असं म्हणून तिच्या ओठांच्या कोपऱ्यावर त्यानं किस केला आणि ती खूप हसायला लागली. अर्जुनराव बास ना आता, अहो नववा महिना लागला मला. तो म्हणाला, नववा महिना लागू दे किंवा नव्वदावा लागू दे, काय फरक पडतो, आज तू मला पाहिजेस, असं हळूच तिच्या कानात म्हणाला. ती शहारली आणि म्हणाली, ऐका ना अहो, आता बास रोमॅन्टिक मूडमध्ये यायचं, नाहीतर बाळाला दूध पुरत नाही असं म्हणतात. अर्जुन म्हणाला, हे काय लॉजिक? ती म्हणाली, हो, आईचं मन जास्त नवऱ्यावर असलं की तिचं बाळावरचं लक्ष उडतं असं म्हणतात आणि मग दूध येत नाही, मग बाळ कुपोषित होतं. अर्जुन म्हणाला, आधी मला सांग, हे तुला कोणी सांगितलं? तुझ्या आईनं? आणि मयुरी म्हणाली, नाही. आणि अर्जुन म्हणाला, मग कोणी सांगितलं? मयुरी म्हणाली, कोमलने. आणि अर्जुनराव चिडून म्हणाले, आता तिनं आई घातली का मधी? या रावलेला सांगितलं पाहिजे त्याच्या बायकोला ताब्यात ठेव म्हणून, जास्तच फडफड करते. आणि मयुरी म्हणाली, असं बोलतात का? तिनंही कोणाचं तरी ऐकूनच सांगितलं ना? अर्जुन म्हणाला, अगं असं खरं नसतं काही. आणि मयुरी म्हणाली, आणि हे खरं झालं तर? आणि अर्जुनराव म्हणाले, तर मी माझ्या बाळासाठी दोन म्हशी आणीन विकत, पण त्याला दूध कमी पडू देणार नाही. आता खुश? असं म्हणून त्यानं तिला खूप जवळ घेतलं आणि ती म्हणाली, नका ना मागे लागू, किती हट्ट कराल, सोडा बरं. आणि तो म्हणाला, आता अजिबात सोडणार नाही, मागे तर मागे नाहीतर पुढे तरी, पण लागणारच, पण त्याआधी तोंडाला तोंड तरी लागू दे. असं म्हणून त्यानं तिच्या तोंडात तोंड घातलं. आता काय अर्जुनराव ऐकणार आहेत होय? आणि जर ऐकलं तर ते अर्जुनराव कसले? त्यांच्या बोटांनी जादू केली आणि त्या जादूने मंत्रमुग्ध होऊन मयुरीने सुद्धा अलगद डोळे मिटले.